नमस्कार, मी Sadichha Tambe #SadichhaTambe व्लॉगमध्ये आपल्या मनापासून स्वागत करते. माझे आता कोर्स चालू झालेला आहे, तर त्यामुळे मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवू शकत नाही आहे. तर आपण घरी जी कोथिंबीर आणतो तर ती जास्तीत जास्त फक्त आठवडाभर टिकते, पण आज आपण एक वेगळी ट्रिक बघणार आहोत. तर चला आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक कोथिंबीरची जोडी घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता छान हिरवेगार कोथिंबीर आहे. आता आपण इथे बघणार आहोत की कोथिंबीर कशी स्टोअर करायची. तर आता ही जी खराब पानं असतात, पिकलेली थोडीफार पानं असतात, तर ती पहिली काढून घ्यायची आहेत पूर्णपणे. हे बघा, आणि आता मी इथं पूर्ण देठापासून घेत नाही आहे, थोडीशी पुढचाच भाग तोडून घेते कोथिंबीरचा, कारण तो ते देठ असतो तर तो चटणीसाठी उपयोगी पडतो. इथे मी दाखवते बघा. आता हा जो देठ आहे तो मी इथून एवढा ठेवत आहे आणि बाकीचे जे आहे मागचं ते काढून घेत आहे, कापून घेते. आता हा जो आहे तो चटणीसाठी आपल्याला उपयोगी पडेल आणि हे आता फेकून द्यायचं आहे. तर इथे मी स्वच्छ साफ करून घेतले ही कोथिंबीर. तर आता आपण कशी स्टोअर करायची हे बघणार आहोत. इथे मी एक फॉईल पेपर घेतला आहे, जो आपण रॅपिंगसाठी वापरतो, तर तो पेपर घेतला आहे मी सिल्वर कलरचा. तर आता यामध्ये आपण ही कोथिंबीर स्टोअर करणार आहोत. ही कोथिंबीर छान 15 ते 20 दिवस अगदी छान टिकून राहते. इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. छान त्याला रॅप करून घ्या, पूर्ण गुंडाळून घ्या, वरच्या साईडून त्याचं तोंड पूर्णपणे बंद करून घ्या. पाण्याचा थेंब जरासुद्धा लागता कामा नये याला. मी ते धुवून घेतलेली नाही आहे कोथिंबीर, तुम्ही बघितलीच असेल. आता इथे मी एक दुसरी ट्रिक एक दाखवते की पेपर घेतला आणि पेपरमध्ये गुंडाळून आता मी ठेवणार आहे कोथिंबीर. त्या जुडीचे दोन भाग केले होते मी दाखवण्यासाठी. तर ही बघा, इथे मी गुंडाळून ठेवते. आता याचंसुद्धा पूर्णपणे तोंड बंद करून ठेवायचे आणि ह्यालासुद्धा पाण्याचा हात बिलकुल लागून द्यायचा नाही आहे. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही धुवून घेऊ शकता. आता ही एका मी कंटेनरमध्ये ठेवून देते, सोबतच हे जे देठ आहेत तर ते मी चटणीसाठी ठेवून देते आणि हे आता स्टोअर करून ठेवणार आहे मी. छान बंद केला आहे गच्चपणे हा डब्बा आणि आता फ्रीजमध्ये आपण ठेवून देणार आहोत. आता तुम्हाला मी हे 7 दिवसानंतर दाखवते की कशी ठेवलेली आहे आणि कशी राहिली आहे आपली कोथिंबीर. तर इथे जे देठ होते तर आम्ही त्याची चटणी करून घेतलेली आहे. आणि हे आता कोथिंबीर बघा, कागदामध्ये जी गुंडाळून ठेवलेली होती तर ती जे तुम्ही बघू शकता थोडीशी पिकत आलेली आहे, पिवळी झालेली आहे आणि ती थोडीशी खराब होत आलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे 7 दिवसानंतरचा रिझल्ट आहे हा, इथे दिसेल तुम्हाला. आणि आता मी तर फॉईल पेपरमध्ये जी गुंडाळून ठेवली तर ती दाखवते.
ही बघा, जशी आपण ठेवलेली होती टवटवीत तशीच आहे, अगदी तशीच इथे दिसेल तुम्हाला. हे बरोबर 7 दिवसाचा रिझल्ट आहे हा. तुम्ही अशीच 15 ते 20 दिवस ही राहू शकते आरामामध्ये. तर तुम्ही पुढच्या टायमाला नक्की ट्राय करा रॅपिंग पेपरमध्ये.
तर तुम्हाला आवडली का ही ट्रिक? मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.